भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना जितेंद्र आव्हाड यांनी केल्याबद्दल जोडे मारो व पुतळा दहन आंदोलन अक्कलकोट येथे रिपाई आठवले गट यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या मिशा कापणाऱ्याला 6666 रुपये बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. रिपाई आठवले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशानं हे आंदोलन करण्यात आलं होतं. सदर आंदोलन तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, शहर अध्यक्ष अजय मुकनार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. याप्रसंगी रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक आघाडी जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, राहुल रुही, तालुका सचिव राजू भगळे, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, शहर सचिव शुभम मडिखांबे, कृष्णा धोडमणी, उत्तम गायकवाड, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ धोडमणी, विलास गायकवाड, सूर्यकांत सोनकांबळे, उमेश शिवशरण, राजशेखर गायकवाड, भीमा मडिखांबे, अनिल नाटेकर, लहू गायकवाड, अंबादास बनसोडे, अंबादास शिंगे, अजय मडिखांबे आदी तालुका व शहराचे पदाधिकारी, सर्वच आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते A1 चौक अक्कलकोट येथील हुतात्मा स्तंभ या ठिकाणी उपस्थित होते.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಜಿತೇಂದ್ರ ಆವ್ಹಾಡ್ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ಹರಿದು ವಿಟಂಬನೆ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ ಜಾಹೀರ್ ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅವರಿಗೆ ತಕ್ಕ ಶಿಕ್ಷೆಯನ್ನು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಗೃಹ ಮಂತ್ರಿ ಮತ್ತು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅವರ ಒಂದು ಗುನ್ನ ದಾಖಲು ಮಾಡಿ ಅವರಿಗೆ ಕಾರ್ವಾಯಿಯನ್ನು ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ, ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ ಮಾಗಣಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದ್ರದ್ದು ಜಿತೇಂದ್ರ ಆವ್ಹಾಡ್ರಿಗೆ ನಿಷೇಧ ಈ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ ಜಾಹೀರ್ ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ನಮ್ಮ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
या ठिकाणी अटक झाली पाहिजे अशी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी मागणी करत आहे. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे सुद्धा आज देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेणार आहे आणि हा आंदोलन जे आम्ही या ठिकाणी केलेलं आहे, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही जितेंद्र आव्हाडचं या ठिकाणी पुतळा दहन करून आणि त्याला जोडेमार आंदोलन केलेलं आहे आणि जितेंद्र आव्हाडला जर
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.